नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 7 वाजत आहे. आज 8 September. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी वारे बघायला मिळणार आहे, काही ठिकाणी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण स्क्रीनवर बघू शकता, बंगालच्या उपसागरामध्ये एकदम किनारपट्टीलगतच हवेची चक्राकार स्थिती बनलेली आहे. ही चक्राकार स्थिती लवकरच किनारपट्टीला धडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे मध्यरात्रीनंतर काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. आता संध्याकाळी आणि रात्री पावसाचा जोर कोणत्या भागामध्ये राहू शकतो, तर दक्षिण कोकणामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. घाट माथ्याच्या ठिकाणी बऱ्यापैकी जोर पावसाचा राहील. त्यामध्ये रत्नागिरी आणि आसपासचा परिसर, राजापूर, सावंतवाडी वगैरे या सर्वच भागामध्ये हलक्या ते मध्यम तर घाट माथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर कोकणामध्ये थोडासा जोर कमी आहे, काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त रात्री दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर राहील. त्यामध्ये सोलापूर, सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज भाग बदलत आहे. सांगलीच्या तुरळक परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. तसेच पुणे, सातारा, सांगली हा जो पूर्व भाग आहे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. त्यामुळे तुरळक ठिकाणी या पट्ट्यामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये पावसाचा जोर बहुतांश ठिकाणी कमी राहील. एक दोन ठिकाणीच हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. बहुतांश ठिकाणी शक्यता नाहीच्या बरोबर. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाची सरी आपल्याला अधूनमधून बघायला मिळतील. पूर्व भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. तुरळक भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव या पट्ट्यामध्ये हलका ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. भाग बदलत हा पाऊस बघायला मिळू शकतो. अमरावती भागामध्ये तुरळक ठिकाणी अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ बहुतांश भागामध्ये शक्यता कमी. रात्री मध्यरात्रीनंतर काही भागामध्ये जोर वाढणार आहे. पुढे आपण बघणारच आहोत. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. सर्वात आधी जो काही पूर्वेकडील भाग आहे, गोंदिया, कापसी, चंद्रपूरचा पूर्व भाग तसेच आसपासचा सर्व हा पूर्व परिसर या पट्ट्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्री मध्यरात्रीपर्यंत जोर वाढेल. तर मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत आणखी जोर वाढण्याची शक्यता आहे. मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत गोंदिया, कापसी आसपासचा भाग, अंबाघर चौकी, धामतिरी, कंकेर, दोनारगर या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोलीमध्ये देखील मध्यम ते जोरदार तर चंद्रपूरच्या पूर्व भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जो काही कमी दाब आहे हा मध्यरात्रीनंतर किनारपट्टीला धडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागपूर विभागामध्ये आणि विदर्भाचा महाराष्ट्रालगतचा जो काही पूर्व भाग आहे, आंध्र प्रदेश वगैरे या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत पूर्व विदर्भामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. उत्तर भागामध्ये जसं की अमरावतीचा उत्तरी परिसर आणि आसपासचा भाग या परिसरामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी पावसाची शक्यता, सर्वदूर पाऊस नाही. ही होती मित्रांनो महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.